नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या स्वामी विचार चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशीचे 2026च्या जानेवारी महिन्याचे संपूर्ण भविष्य, करिअर, प्रेमसंबंध, आर्थिक स्थिती, आरोग्य, कुटुंब आणि शुभकाळ या सगळ्या गोष्टींचा सविस्तर आढावा घेऊया. चला तर सुरुवात करूया, पण त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम महिन्याचा एकूण आढावा. जानेवारी 2026 हा महिना कुंभ राशीसाठी संधी, परिस्थिती आणि प्रगतीचा सुंदर संगम घेऊन येत आहे. नवीन आयडिया, नवीन लोक आणि नवीन मार्ग तुमच्यासाठी खुलणार आहेत. ग्रहस्थिती तुमच्या आयुष्यात बदल घडवणाऱ्या घटनांना पाठिंबा देत आहे. हा महिना तुम्हाला दूरदृष्टी, निर्णय क्षमता आणि आत्मविश्वास यांचा अप्रतिम वापर करण्याची गरज दाखवेल. त्यानंतर कुंभ राशीसाठी करिअर व व्यवसायामध्ये काय संधी असतील तर कामाच्या ठिकाणी तुमच्या कल्पकतेचं आणि नेतृत्व गुणांचं कौतुक होईल. नवीन प्रोजेक्ट तुमच्याकडे येऊ शकतात. सरकारी वा मोठ्या संस्थांमध्ये नोकरी करणाऱ्यांना बदलाची संधी मिळू शकते. व्यावसायिकांनी गुंतवणुकीत थोडी सावधगिरी बाळगावी. पार्टनरशिपमध्ये सुसंवाद ठेवला तर मोठा फायदा होईल. महिन्याच्या मध्यावर अचानक एक चांगली बातमी मिळण्याचीही शक्यता आहे. त्यानंतर कुंभ राशीची या महिन्यातील आर्थिक स्थिती कशी असेल तर जानेवारीत आर्थिक स्थिती स्थिर राहील. जुन्या अडलेल्या पैशाची वसुली होण्याची शक्यता. गुंतवणूक विचारपूर्वक करा, विशेषतः महिन्याच्या शेवटी. त्याचबरोबर अनावश्यक खर्च टाळा, कारण प्रवास किंवा घराशी निगडीत खर्च होऊ शकतो. तुमच्यासाठी शुभकाल 12 ते 23 जानेवारी या दरम्यान असणार आहे. या काळामध्ये तुम्ही आर्थिक निर्णय घेऊ शकतात किंवा जर ते घेतले तर ते तुमच्यासाठी अनुकूल ठरतील. त्यानंतर प्रेमसंबंध व नाते. प्रेमसंबंधात स्पष्ट संवाद आवश्यक असेल. सिंगल असणाऱ्यांना आकर्षक व्यक्ती भेटण्याची शक्यता. रिलेशनशिपमध्ये चुकीच्या गैरसमजांनी थोडा ताण येऊ शकतो, पण सकारात्मक संवादाने सर्व ठीक होईल. विवाहितांना कुटुंबाकडून चांगला आधार मिळेल. त्यानंतर कुंभ राशीसाठी कुटुंब व घरगुती जीवन कसं असेल तर घरात शांतता राहील आणि आनंदायी क्षण वाढतील. नातेवाईकांकडून मदत मिळेल. एखाद्या धार्मिक कार्याचा योग येईल. पालकांसोबत वेळ घालवणे तुम्हाला ऊर्जा देईल. त्यानंतर या महिन्यातील कुंभ राशीचं आरोग्य. आरोग्य साधारण चांगले, मात्र डोळे, त्वचा किंवा रक्तदाब याबाबत काळजी घ्या. मेंटल हेल्थ सुधारण्यासाठी ध्यान, योग आणि निसर्गात वेळ घालवा. रात्रीची झोप पुरेशी घ्यावी.
प्रवास. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात छोटासा प्रवास होऊ शकतो. व्यावसायिक प्रवासातून लाभ मिळण्याची शक्यता जास्त आहे. कुंभ राशीसाठी शुभ दिन, शुभ रंग आणि उपाय. तर शुभ दिन आहे 5, 14, 22. शुभ रंग निळा, फिरोजी. शुभ अंक 4, 7. तर उपाय, शनिवारी शनिदेवाला तिळाचे तेल अर्पण करा आणि निळ्या रंगाचे वस्त्र धारण करा. हे उपाय केले तर तुमची प्रगती ही निश्चितच आहे. तर कुंभ राशीवाल्यांनो, 2026चा जानेवारी महिना तुमच्यासाठी नवी दिशा, नवीन संधी आणि प्रगतीचे दारं खुलं करणारा आहे. सकारात्मक राहा, योग्य निर्णय घ्या आणि आत्मविश्वासाने पुढे चला. आशा आहे की हे मासिक राशी भविष्य तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू फेब्रुवारी महिन्याच्या मासिक राशी भविष्यासह किंवा अशाच एखाद्या धार्मिक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.